मुक्ताईनगर येथील पुरणाड पुलाचे काम आज मंगळवारी सकाळी पुन्हा सुरू करण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी काम बंद पाडण्यासाठी जोरदार आंदोलन केले. दरम्यान पोलिसांनी बळाचा वापर करीत शेतकऱ्यांना उचलून नेल्याने संतप्त झालेल्या आमदार चंद्रकांत पाटील यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केल्याने त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मुक्ताईनगर पुरनाड फाटा दरम्यान इंदोर राष्ट्रीय महामार्गाचे काम आज पोलीस बंदोबस्तात सुरू करण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी काम बंद करण्यासाठी आंदोलनाचे हत्यार उपसले. पोलिसांनी बळाचा वापर करत शेतकऱ्यांना ताब्यात घेतल्याने आमदार चंद्रकांत पाटील घटनास्थळी दाखल होत त्यांनी काम बंद करण्याची मागणी लावून धरली. मात्र प्रांताधिकाऱ्यांनी काम सुरूच राहील असा पवित्रा घेतल्याने आमदार अधिकच संतप्त होत त्यांना रास्ता रोको आंदोलन सुरू केले. अधिकाऱ्यांनी विनंती करूनही आमदारांनी आंदोलन मागे न घेतल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. या महामार्गाच्या कामात अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या असून त्यांना योग्य मोबदला मिळत नसल्याने हा वाद अधिकच चिघळत आहे. Dnyaneshwar Sawale, MG news, Muktainagar.
भाऊ, आज तुम्हाला
अटक करण्यात आली आहे भाऊ.
100%. आता तुम्ही पाहताय, तर ही जी पद्धत आहे हे जुलूमशाही आहे. पोलिसांचा दुसऱ्या विषयावर काही लक्ष नाही आहे, फक्त शेतकऱ्यांवर कशा पद्धतीने जुलूम करता येईल ते करण्याचा प्रयत्न करताय. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये किमान आज मुक्ताईनगर शहरात मी अटक नाही झालो, मुक्ताईनगरमध्ये उद्या दिवशी हे आंदोलन याच्यात प्रखरपणे उठून उभं राहील, हे शंका नाही.
आंदोलकांना भुसावळला नेलं आधीच्या भाऊ यांनी.
नाही बघ, न्यायचं कुठे पोलिसांचा अधिकार आहे, तर नेऊ द्या, बघूया. केली मी वरिष्ठांनी सगळ्यांची चर्चा करून आलो.
मागे सर, मागे
मी एकनाथ शिंदे साहेबांशी बोलून आलो, मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून आलो, दोघांशी बोलूनच इथे आलोय मी.
मागे सर, मागे सर, सरका ना, सरका ना.
असं मी बिना बोलता नाही येणार, बोलून आलोय. माझी विनंती आहे की ते 2-4-8 दिवस कार्यक्रम थांबा. अटर्नी जनरलकडे रिपोर्ट गेल्यावर ऑलरेडी तो रिपोर्ट तसा पॉझिटिव्ह जाणार आहे, त्याच्यानंतर शेतकरी थांबतील.
हॅलो,
पण रिपोर्टच जायला 15 दिवस लागले मिटिंग झाल्यानंतर.
पुरनाड फाट्यावर ते आंदोलन चालू आहे जबरदस्त, तुम्ही इकडे येऊन जा.
तुम्ही तुमच्या आदेशाने काम करा, आम्ही आमच्या पद्धतीने करू.
ठीक आहे, मी पाठवून देईल, मी व्हिडिओज करतोय.
बोललो ना सर मी त्यांना, ते आता एका एवढ्या मोठ्या माणसाला वारंवार बोलले.
हो हो हो.
त्यांचा राज्यपालांचा कार्यक्रम चालला होता. कलेक्टर जे आहे ना एकदमच आडी मारून वेगळ्या पद्धतीत बसलेला माणूस आहे. त्याची अर्धा तास मी कलेक्टर साहेबांशी बोललो. तुम्ही 3:30 वाजता तुम्ही माझ्याकडे मिटिंगला आहे, म्हटलं मी तुमच्याकडे मिटिंगला आहे, तोपर्यंत तुम्ही काम थांबवा. त्यांनी म्हटलं बाई काम थांबवतो मी.
सरका मागे,
नाही, आपलं रिलेशन आयुष्य बघा, तुमची जबाबदारी मी माझी जबाबदारी, रिलेशन आपण तिकडे जाऊन चहा वगैरे पिऊ. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो, विषयच नाही. घ्या ना ताब्यात पण हो घ्या घ्या. नाही, अदरवाईजचा विषयच नाही आहे, अदरवाईजचा विषयच नाही आहे.
मागे सरका. जे आहे कारवाई करतोय, सन्मानानं पूर्ण घेतो.
साहेबांना
आपली संख्या बी कमी आहे, थांबा, घेऊया ताब्यात त्यांना, पण आपल्या पद्धतीत करूया. ते तुम्ही तुम्ही बोलूच नका कोणी, मी सांगतो तसं नका करू. पण असं आहे की ज्या पद्धतीत तुम्ही करताय ही पद्धत योग्य नाही.
भाऊ नाही, आम्ही सगळ्यांना तुम्ही
सगळ्यांना.
कारण की हे काही.
सर.